नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता मी वरळीला आहोत राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर आणि माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता संदीप पाठक. संदीप, तुझं खूप खूप स्वागत. गेल्या एक दीड महिन्यापासून तू जे काही आम्हाला वारीचं दर्शन घडवलं, <laughs> खूप आनंद दिलास आणि आज आपण या सोहळ्यात भेटतोय. काय मनात तुझ्या भावना आहेत?
अ, खूप चांगली भावना आहे. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा पुरस्कार सोहळा असतो हा आणि त्याच्यामध्ये नामांकन आहे माझं राख सिनेमासाठी best actor category.
हम्म.
So excited आहे की मिळावं असं वाटतं, कारण खूप छान ट्रॉफी आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक टप्प्यावर पुरस्कार मिळणं ही वेगळी शाबासकी असते आणि कलाकार त्यासाठी भुकेलेला असतो.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. आणि ज्या क- कलाकृतीसाठी तुला हे नॉमिनेशन मिळालेलं आहे, त्या कामाकडं, त्या सिनेमाकडं बघताना पुन्हा कसं वाटतंय तुला आता या निमित्ताने?
अ, खूप छान वाटतंय, कारण करत असताना आपण असं काही विचार करत नसतो की याच्यासाठी आपल्याला काही मिळेल, परंतु एखादी शाबासकी, एखादं गिफ्ट मिळाल्यानंतर अचानक सरप्राईज गिफ्ट कसं असतं तसं फिलिंग काहीतरी होत आहे मला.
बर. हम्म. बर बर. तू किती कॉन्फिडन्स आहे आता तुझ्या मनात?
हा, कॉन्फिडंट मी आहे, परंतु अ, मिला तो अच्छा, नाही मिला तो और अच्छा, मित्रांना मिळेल.
बर बर. एक अगदी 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 शेवटचा प्रश्न खूप महत्वाचा आहे म्हणून विचारतोय. कालपासून आपण खूप अस्वस्थ आहोत, आपल्या मनात खूप राग आहे जी बदलापूरची घटना घडली त्याच्याबद्दल थोडंसं तू भाष्य करावंसं असं वाटतं.
अ, म- मला असं वाटतं की गेल्या काही दिवसांपासून अनेक अशा प्रकारच्या घटना, म्हणजे कलकत्त्याचं झालं, त्याच्यानंतर अतिशय छोटीशी मुलगी आहे ही बदलापूरला ज्या मुलींबद्दल झालं आहे, तर मला असं वाटतं की मी सुद्धा एका अ, मुलीचा बाप आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
माझी मुलगी पाच वर्षाची आहे. तर आप हो, आणि अ, आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये स्त्री अ, म्हणजे छोट्या मुलीपासून आजीपर्यंत ही स्त्री सुरक्षित आहे का असा प्रश्न पडतो.
आज घेऊन आलायस तू तिला इथे. हम्म.
मला असं वाटतं की आपल्या न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, पोलिसांवर विश्वास आहे, फक्त लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा व्हावी, लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी असं मला वाटतं.
बर. हम्म. हम्म.
आणि यासाठी वेगळं कोर्ट, वेगळं फास्ट ट्रॅक कोर्ट असावं. लवकरात लवकर जितक्या लोकांचा संताप जोपर्यंत आहे त्याच्या आत फाशी देणं गरजेचं असं मला वाटतं.
या विकृतीच्या मुळाशी जाण्याचा काही तुला मार्ग सुचतोय का?
अ, मला असं वाटतं की अ, मुलींकडे लक्ष द्या पालकांनो असं म्हणण्यापेक्षा पालकांनो जरा मुलाकडे लक्ष द्या.
हम्म.
हिट अँड रन केस होते, मुलं तुमची दारू पिऊन झिंगतायत, ड्रग्सच्या आहारी जात आहेत, तुडवतायत, उडवतायत, मुलींशी स्त्रियांशी वाटेल तसं वागतायत.
हम्म.
सो मुलींकडे नाही, मुलांकडे लक्ष द्या. सातच्या नंतर मुलगा काय करतो हे त्या जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
मुलींना सातच्या आत घरात ये म्हणण्यापेक्षा मुलगा रात्री काय करतो, काय रंग उधळतो, त्याच्यावर पालकांनी लक्ष देणं सुद्धा ग महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. अगदी खूप छान, खूप महत्वाचा मुद्दा तू संदीप उ- उपस्थित केलायस. तुला आता अ, आपण बघू काय घडतं या सगळ्या प्रकरणात आणि आता शुभेच्छा तुला या सोहळ्यासाठी. पुन्हा भेटू आपण.
महाराजांचा काळ पुन्हा एकदा आला पाहिजे, आपण अप्लाय केला पाहिजे की चौरंग करा, हातपाय तोडा, चौरंग करा. कारण आपले आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतोय. अ, महाराजांनी जी जी कठोरात कठोर शिक्षा करायचे महाराज, तर मला असं वाटतं की आपणही ते अंमलात आणलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.